सुरत भाजपची पहिली सीट बिनविरोध आल्याने मिरजत फटाक्यांची आतिशबाजी करत जल्लोष साजरा चार तारखेला इंडिया आघाडीला समजले किती पाण्यात आहोत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा इंडिया आघाडीवर घणाघात देशामध्ये दे सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे मध्ये आज माघार घेण्यात शेवटचा दिवस होता सुरत मध्ये छाननी दरम्यान काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी यांचा अर्ज अपात्र निघाला आज सर्व अपक्ष उमेदवार यांनी देखील माघार घेतल्याने सुरतमध्ये भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांनी बिनविरोध निवड झाल्याने मिरजत पालकमंत्री यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेडे वाटत जल्लोष साजरा केला त्यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करत आता आम्हाला चारशे पार म्हणजे तीनशे नव्याण्णवचा चा आकडा पार करावा लागेल आणि आम्ही तो करू असा विश्वास व्यक्त केला आता फक्त ट्रेलर दिसला आहे पिक्चर अजून बाकी आहेत चार जून रोजी इंडिया आघाडीला समजेल की आपण किती पाण्यात आहोत असा इंडिया आघाडीवर पालकमंत्री सुरेश भाऊ काळे यांनी घणाघात केला मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन सगळ्या सुरतच्या सर्व मतदारबंधूंचंही अभिनंदन करेन आज माघार घ्यायचा शेवटचा दिवस होता सुरतमध्ये पण भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे सुरत लोकसभेमधून भाजपमधून तिने उमेदवारी दाखल केले होते पण निलेश कुंभानी यांचा काँग्रेसचे उमेदवार होते या निलेश कुंभानीचा अर्ज काही कारणात छाननीमध्ये तो निघाला तो छाननीमध्ये निघाल्यानंतर सगळ्या अपक्षांनी माघारी घेतली आणि आमचे मुकेश दलाल हे भाजपचे उमेदवार हे बिनविरोध देश म्हणजे देशामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये पहिली बिनविरोध सीट भाजपची निघाली म्हणून मी मोदी साहेबांचं आणि सुरतच्या त्या सर्व मतदारबंधूंचे मी आभार मानतो आज आम्ही जल्लोष त्यासाठी केला पेढे वाटले आनंद व्यक्त केला आज चारशो पार म्हटलं तर आज आम्हाला तीनशे नव्याण्णव आलो आला काही टप्प्यात तुम्ही गेल्यानंतर तसंच कवर करत कवर करत आम्ही चार सो ऑब्लिक झिरो या मतावर आम्ही उभं राहणार आणि हे निश्चित आहे कारण हे आता तेलं दिसले आता पिक्चर पुढं बाकी आहे त्यामुळं निश्चितच ज्यावेळी चार तारखे रोखेल त्यावेळेला ह्या काँग्रेस आणि इतर सर्व मित्र त्यांच्या पक्षाचे जे कुठले ते कुठली महागाडी कुठली केली ती नाही देशामध्ये इंडिया महागाडी त्यावेळी त्यांना समजेल की आपण किती आणि किती आपण पाण्यात आहोत हे त्यांना समजेल हे मोदी साहेब त्यांना दाखवून देतील परत एकदा मोदी साहेबांना माझ्या शुभेच्छा सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा